नमस्कार मित्रांनो, तर Kalavati Motors Sangamnerमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर चला तर आज मी ज्या दोन गाड्या तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे त्या त्यामध्ये मारुती सुझुकी कंपनीची Maruti Suzuki S Cross new look पाहू शकताय, गाडी व्हाईट कलरमध्ये. आणि सेकंड जी गाडी आहे तर ती मारुती सुझुकी कंपनीची Maruti Suzuki Brezza Z D I मॉडेलमध्ये मित्रांनो. तर गाड्या पाहू शकताय, रेड कलरमध्ये झेड डी I गाडी आहे ब्रिझा आणि व्हाईट कलरमध्ये एस क्रॉस आहे न्यू लुकमध्ये पाहू शकताय. तर आज या दोन्ही गाड्यांची मी माहिती तुम्हाला देणार आहे पूर्णपणे डिटेल. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला अधुरी माहिती मिळणार नाही, पूर्णपणे माहिती मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आज सर्वात पहिल्यांदा जी आपण गाडी पाहणार आहे तर ती मारुती सुझुकी कंपनीची एस क्रॉस. गाडीचा नंबर आहे एम एच बारा आर एन अठरा नव्वद नंबरची गाडी आहे मित्रांनो. तर गाडी तुम्ही पाहू शकताय, दोन हजार एकोणावीसचं मॉडेल आहे मित्रांनो. गाडी व्हाईट कलरमध्ये पाहू शकताय तुम्ही. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे, पूर्ण शोरूम कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. गाडी दोन हजार एकोणावीसची असल्यामुळं गाडी डिझेल इंजिनमध्ये स्मार्ट हायब्रिड इंजिन येतं या गाडीला मित्रांनो. तर पाहू शकताय तुम्ही, बॅक साईड पण कुठेही गाडीला स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी टॉप मॉडेलमध्ये, तर या गाडीला ज्या फॅसिलिटी येत आहे त्यामध्ये तुम्हाला गाडीमध्ये A C, power steering, power window, airbag सेफ्टीमध्ये मिळणार आहे. ऑल मॅगव्हीलमध्ये गाडी मित्रांनो पाहू शकताय तुम्ही. गाडीचे तुम्हाला गाडीचे तुम्हाला इंटेरियर दाखवतो, तुम्ही पाहू शकताय गाडीचे इंटेरियर एकदम शोरूम कंडिशनमध्ये इंटेरियर मित्रांनो. तर सर्वात महत्त्वाचे तुम्ही पाहू शकताय, टॉप मॉडेल असल्यामुळं सर्व फॅसिलिटी गाडीमध्ये अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी मॅन्युअलमध्ये ब्लॅक असं इंटेरियर आहे पूर्णपणे. गाडीला सेफ्टीमध्ये एअरबॅग दिलेले आहे दोन मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही. स्क्रीन वगैरे सर्व अवेलेबल आहे गाडीमध्ये, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. कुशन पण पाहू शकताय तुम्ही, फुल लेदर कुशनमध्ये. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुशन कुठेही कुशन करण्याची गरज नाही मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी बटन स्टार्ट आहे, पाहू शकताय तुम्ही. टॉप मॉडेल असल्यामुळं सर्व फॅसिलिटी गाडीमध्ये अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे S S V S system गाडीमध्ये ॲक्टिवेट आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये स्मार्ट हायब्रिड इंजिन आहे, पाहू शकताय तुम्ही. टॉप मॉडेल आहे गाडीचं. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेला नाही आहे. दोन्ही सील टू सील पावा, पूर्ण गाडी सील टू सील आहे. स्टेपनी पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही गाडीला बॅक साईडला टचअप वगैरे झालेला नाही आहे, पाहू शकताय तुम्ही.
एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. तर दोन हजार एकोणावीसचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी ऑफर लावलेली आहे आम्ही, तर ती ऑफर आहे आठ लाख एक्केचाळीस हजार रुपये. त्यामध्ये निगोशिएबल आहे, कमी जास्त प्रमाणात होणार आहे मित्रांनो. गाडीवर जे लोन अवेलेबल होणार आहे तर साडेसात लाखापर्यंत आपण गाडीवर लोन पण करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये ऑल महाराष्ट्र. तर शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. टॉप पण पाहू शकताय, कुठेही गाडीला टचअप वगैरे झालेलं नाही मित्रांनो. एकदम शोरूम कंडिशन न्यू लुकमध्ये गाडी आहे. तर सेकंड जी गाडी तुम्हाला दाखवणार मित्रांनो, तर मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी ब्रिझा डिझेलमध्ये गाडी मित्रांनो. गाडी झेड डी आयमध्ये, गाडीला A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. गाडीचं जे मॉडेल आहे तर ते मॉडेल दोन हजार सतरा एंडिंगचं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचा इन्शुरन्स आहे तर तो फुल चालू आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे मॅकविलमध्ये पाहू शकताय. गाडीला ए बी एस सिस्टम पण ॲक्टिवेट आहे, एअरबॅग सिस्टम पण गाडीला ॲक्टिवेट आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. पाहू शकता अशी शोरूम कंडिशन रेडमध्ये गाडी मित्रांनो. रिअर वायपर पण गाडीला अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं पाहू शकताय गाडी झेड डी आयमध्ये टॉप मॉडेलमध्ये सर्व साईड तुम्ही पाहू शकता. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. इंटेरियर पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला ज्या फॅसिलिटी आहे त्यामध्ये गाडीला A C, power T power window, music system पाहू शकताय. तो टॉप मॉडेल आहे पूर्णपणे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मॅन्युअलमध्ये गाडी मित्रांनो. गाडीला एस आर एस एअरबॅग पण अवेलेबल आहे दोन, पाहू शकताय तुम्ही. गाडीचं जे कुशन आहे तर ब्लॅक इंटेरियर आहे, पूर्ण कुशन पण करण्याची गरज नाही मित्रांनो गाडीची. एकदम शोरूम कंडिशनमध्ये कुशन आहे मित्रांनो गाडीचं. दोन हजार सतराचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती सात लाख पंच्याहत्तर हजार रुपये, त्यामध्ये निगोशिएबल आहे, कमी जास्त प्रमाणात होणार आहे. सव्वा सहा लाखापर्यंत आपण ऑल महाराष्ट्र गाडीवर लोन करून देणार आहे मित्रांनो. तर कमीत कमी व्याजदरामध्ये आपण हे लोन उपलब्ध करून देणार आहे. तर पाहू शकता गाडी अशा शोरूम कंडिशनमध्ये गाड्या आहे मित्रांनो. मित्रांनो गाड्यांच्या प्राईस थोड्याशा मार्केटपेक्षा आपल्याकडे दहा ते वीस हजार रुपयांना जास्त आहे, पण त्या पटीमध्ये कंडिशन पण आहे. घेऊन गाडीला एकही रुपया तुम्हाला खर्च करायसाठी आम्ही ठेवलेला नाही मित्रांनो. जे थोडे थोडे काम वगैरे असतं ते आम्ही पूर्णपणे करतो, जेणेकरून तुम्हाला आमच्याकडून कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे पेपरमध्ये पण तुम्हाला त्रास होणार नाही, कोणत्याही प्रकारची आमच्याकडून फसवणूक केली जाणार नाही तुमच्याकडे तुमची. त्यामुळे थोडेसे पेपर वर्क आम्ही सर्व व्यवस्थित सांभाळतो, कस्टमर पण व्यवस्थित सांभाळतो आम्ही. त्यामुळं गाडीची थोडीशी प्राईस जास्त आहे, पण तरी पण जे यूट्यूबवरून आपल्याकडे जे कस्टमर येणार आहे तर त्यांच्यासाठी आपण खास ऑफर पण ठेवलेली आहे. कमीत कमी प्रमाणात आपण त्यांना गाडी अवेलेबल करून देणार आहे. व्यवहारामध्ये त्यांना जास्त जास्त प्रमाणात सूट देणार आहे.
तर लगेच फोन उचला आणि मला कॉल करा. माझा नंबर आहे ब्याण्णव पंचवीस त्र्याहत्तर पाच हजार पाच. KALAVATI MOTORS SANGAMNER, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संगमनेरला आल्यानंतर मला डायरेक्ट कॉलही करा, तुम्हाला पूर्ण लाईनअप केले जाईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय श्रीराम.